पाणी घेतलंय. हा, एका ग्लासमध्ये वस्तू टाकणार आहे मी, त्या पाण्याच्या तळाशी म्हणजे बुडतंय काय बघायचं आणि एका पाण्यामध्ये वस्तू असं अंतराळी राहतात काय, तरंगतात काय बघायचं. हा, आता मी पहिला काय टाकतो? किल्ली टाकतो. काय किल्ली बुडते का नाही ते सांगायचं मला. काय काय आला किल्ली? किल्ली किल्ली ते दोरा आहे. किल्ली बुडली काय बघा. बुडली का नाही बघा. तळाला गेले की नाही? बुडले की नाही? किल्ली तळाला गेले ना म्हणून बुडल्या. आता बघा, मनी बुडतोय का नाही सांगा. मनी बुडला काय? तरंगाला की पाण्यावर? बघा बरं, इथे तळाला गेलाय काय मनी? किल्ली कशी तळाला जाऊन बसल्या बघा. आणि मनी काय झालाय? वर तरंगालाय. आता टोपण टाकतो. काय टोपण बुडलं काय? नाही. चेंडू बुडला काय? नाही. पेन्सिल बुडली काय? पेन्सिल बुडली काय बघा. कुठं आहे पेन्सिल? इथं आहे. बुडले का नाही? बुडल्या. पेन्सिल कुठे आहे? तळाशी आहे. बुडले की नाही? आता बघा, तेलकट खडू टाकतो. बुडला काय? बुडला ना वा? इथं जाऊन बसला खाली. आता हे लाकूड टाकतो. काय लाकूड बुडलं काय बघा तुकडा? नाही. तरंगाला की नाही वर पाण्यावर? आता सिसपेन्सिल टाकतो. बुडली काय सिसपेन्सिल? हा बघा, ह्या वस्तू पाण्यावर तरंगल्या, बुडल्या नाही. ह्या वस्तू पाण्याच्या तळाशी जाऊन बसल्या म्हणजे काय झाल्या? बुडल्या. हा, ह्या काय वस्तू जड आहेत. काय आहेत? जड आहेत म्हणून त्या पाण्याच्या तळाशी जाऊन बुडल्या. आणि या वस्तू काय आहेत? हलके आहेत. हलके आहेत म्हणून त्या पाण्यावर तरंगल्या. आता पाण्यावर काय काय तरंगले नावं सांगा मला. काय काय आहे सांगा. बॉल,
टोपण, सस्पेन्सिल, लाकूड,
लाकडाचा तुकडा आणि मणी. आणि काय काय बुडलं सांगा.
किल्ली,
हा,
खडू, पेन्सिल.
खडू, पेन्सिल. शाबास. कट कर.